एका शाळेच्या विद्यार्थ्यांनी येण्याजाण्यासाठी वापरलेल्या साधना विषयाची स्तंभालेखाचे वाचन करा आणि खाली दिलेल्या प्रश्न उत्तर घ्या.
शोभालेखाचे वर हे स्तंभालेखनाचे वय हे.
विद्यार्थ्यांनी येण्याजाण्याच्या वापरलेले सर्वात कमी साधन कोणते? तर कार आहे.
बर, ठीक आहे. स्तंभालेखन म्हणतात त्यालाच, यालाच आपण हिस्टॉरिकल ग्राफ पण म्हणतात त्याला. ठीक आहे, ओके. तर हे स्तंभलेखन आहे. हा एक्स आणि वाय ॲक्सिसने दर्शवलं जातं. स्तंभालेखन मध्ये बघा इथं काय म्हणलेलं आहे, विद्यार्थ्यांनी येण्या जाण्यासाठी वापरलेले सर्वात कमी साधन. कमी साधन म्हणजे हे जे तुमचे हे दाखवले, बरोबर, पोल्स दाखवले, पोल्स मध्ये, बरोबर. तर हे सर्वात जास्त इकडे बघा सगळ्यांनी, हे सर्वात जास्त वापरलेले साधन म्हणजे सायकल. बघा एक मिनिट, बघा हे सर्वात जास्त वापरलेला आहे हा पोल म्हणजे किती, 500. सायकल 500 जण वापरतात. ओके, म्हणजे सर्वात जास्त साधन वापरतात कुठलं, सायकल. मग त्याच्यानंतर 400, त्याच्यानंतर कमी शाळेची, हे काय झाले, शाळेची बस 400 जण वापरतात. त्याच्यानंतर इथं चालत किती जण जातात, 300 जण जातात चालत. हे 400 जण शाळेची बस वापरतात. आणि कार किती जण, 200 जण वापरतात. ओके, 200 असं दिले विद्यार्थ्याची संख्या, 200 विद्यार्थी कार वापरतात. हे मोठे घरचे असतील. ओके, चला तर इथे विचारलंय आपल्याला सर्वात कमी साधन कोणते वापरले जाते, तर सर्वात कमी साधन कार. तुम्हाला उद्या क्वेश्चन विचारलं जाते सर्वात मोठे साधन, ज्या मोठे सर्वात जास्त साधन कोणते वापरले जाते, तर मग आता तुम्हाला सर्वात जास्त कुठे आहे, 500, 500 कुठे आहे, कोण आहे, सायकल, सायकल. तर एवढं सोपं आहे स्तंभलेखनचं. ओके, चला हे समजलं सगळ्यांना, कोणाला समज नाही बोला.